नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमच्या एकदा स्वागत करतो gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आमच्या संपूर्ण पोरांचं नियोजन झालं आहे कुठेतरी फिरण्याचं आणि आत्ता आपण आहोत दिवा स्टेशनला. मला वाटतं गेल्याच्या गेल्या वर्षी पावसाळी ट्रिप आमची झाली होती, तर त्यामध्ये आम्ही दोन दिवस ट्रिप केली होती आणि खूप छान पद्धतीने नियोजनसुद्धा झालं होतं. आणि तो नियोजन करणारा होता आमचा विनयदादा आणि यावर्षी सुद्धा त्यानं नियोजन केलं आहे आणि आम्ही सर्व पोरं चाललो आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत दिवा स्टेशनला आणि आत्ता जवळजवळ वाजले सकाळचे, ते पाहू शकता साडेचार झाले, चार अठ्ठावीस झालेत. आणि मी आणि विनयदा आम्ही चाललो आहे दोघंजणं पुढे. आणि आम्ही आत्ता आजचा मित्रांनो शनिवार आहे, तर आजच्या दिवशी आपण स्टे करणार आहोत रोव्यामध्ये आणि आपले मित्र दोघंजण घ्यायला येणार आहेत. तर त्यापैकी एक आहे राम सनगले आणि दुसरा आहे प्रथमेश कोदे. तर दोघांनासुद्धा आपण भेटू. तर विनयदादा येतोय, विनयदादा आणि मी आम्ही तो पुढे जाणार आहोत. विनयदादा राहतो मुलुंडला, तर तो येईल नंतरच. आणि बाकीची आपली संपूर्ण गँग ती रात्री नाईटला बसेल. फोर व्हीलर गाडी आहे, तर त्याने ते येतील डायरेक्ट. ही पावसाळी आमची ट्रिप आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा. तर I hope तुम्ही संपूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा. तर मित्रांनो, आपल्याला ही समोरची तुम्ही सीट पाहता ना, तर ही सीट भेटली बघा ही ही. आणि अजून तरी ट्रेन बऱ्यापैकी खालीच आहे, म्हणजे ऑलमोस्ट पूर्णच खाली आहे, अजून कोणतीही प्रकारची गर्दी नाही आहे. मित्रांनो, वाजले सकाळचे सहा सेहेचाळीस झालेत आणि अजूनसुद्धा ट्रेन सुटली नाही आहे. ॲक्च्युली हिचा टायमिंग आहे सहा वीसचा. आणि इकडे आमचा पार्टनर विनयदादा सुद्धा आला आहे, नियोजनाचा बादशाह. <laughs> सर्व नियोजन आमचा तो करतो, तर तो सुद्धा देखील आला आहे आपल्यासोबत. आणि आम्ही चाललोय दोघंजण पुढे. बरीच ट्रेन लेट झाली आहे.
सहा वाजून पन्नास मिनिटांची अंबरनाथला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. छह बजकर पचास मिनट की अंबरनाथ जाने वाली धीमी लोकल थोड़े ही
तर मित्रांनो आमचे कर्ण आणि अर्जुन <laughs> रोवे गावाची शान. आगा का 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 अरे अरे ओळखता काय तुम्ही? आ खायच्या गावण्याचं पाहुणे तुम्ही?
हे कुठं आहे?
काय बोलतो बा?
आगमन आहे.
हा फटाका फटाका बिटाका फट फटाका बिटाका नाही तुम्ही माझ्या वेळेत या आईला आगमनाला बोललो फटाका बिटाका
नारळ बाहेर ठेवलं, फटाके बाहेर ठेवलं. हा, ठेवायचे फटाके बिटाके बाहेर लावले.
अरे भाई, सगळी माणसं इथनंच येत आहे.
तेच ना, ते का मुंबई थोडी आहे.
पण जरा इथनं जायला काय हो मासा विचार.
तुम्ही वरतून आलो.
नाही. तर हे दोघं भाऊ आपल्याला घ्यायला आलेत. नाही टायमिंगला ट्रेन टायमिंगला झाली, तीनच मिनिटं लेट आहे. नऊ पाचचं टायमिंग आहे इथे. भाऊ कुठे गेला? भावा काय ऐकतोय होय? रोव्याचा काय तो वाघ आहे. आता आपण कोणत्या वाडीमध्ये चाललोय की काय
हे रोड मध्ये रोड रोड गाव.
काय काय? आणि आधी रामा तिकडे जाधववाडीमध्ये राहायचा, तिकडे आपण जाणारच आहोत. आता सध्या प्रथमेश तिकडला स्थानिक रहिवासी आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण रोहा सिटी एक्सप्लोअर करतोय आणि आपल्यासोबत आपले इकडले रोह्यामधले दोन आपले भिडो आहेत. खतरनाक रे. चल, खूप छान शहर आहे आणि आपल्यासोबत आहेत प्रथमेश कोदे आणि राम सनगळे. रस्ते रस्त्यालाच आहे ना काय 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 स्पॉट आहे सगळं? बंद आहे काय? कंपनीची गाडी का तुझ्या? हा, तर प्रथमेश कोदे ज्या कंपनीमध्ये कामाला आहेत तर त्या कंपनी कंपनीचं नाव काय? पोस्को. त्या कंपनीमध्ये कामाला आहेत. आणि हा बघा कान्या, कर्नाटकला गेला होता, त्या कर्नाटकवरनं बोलवलेला आहे खास फिरण्यासाठी. मित्रांनो, या ठिकाणी आहे रोड रोड तर या ठिकाणी पण एक कंपनी आहे आणि हा पूर्ण इंडस्ट्रियल एरिया आहे. कोणी पाऊस गडबड करेल का रे आज?
बावन पावती कोण ठेवला नाही हो? हा काय काय बा- भावाचा पावती आहे काय?
चावला नाही येऊ गेली.
ती आहे ती
ती अरे ती आहे ती समजतंय, पण नाव काय?
ती आहे ती. मला काय माहित, मी काय पाहुणा घेतला.
कुठे भाऊ वरती काय? भाऊ भावाला वरचा वरचा म्हटलं बा.
बिर्याणी चालू आहे बाजूला. बाजूला बोलून येते बघ.
इथनं इथनंच ऑर्डर घ्यायची का? कुठे इकडे काय?
हा बोल बोल.
आता नोय.
पोचलो बोल.
तर हे आमचे आहेत,
तिकडून आत ये ना, तिकडून असा मारत मारत
तर हे आहेत आमचे तात्या.
हा चालेल, काय बोलतो? अरे चालेल काय म्हणजे ना तिकडूनच यायचं असं रस्त्याने.
आणि हा हो दिसलं दिसलं. आणि इकडे आल्या हो, वास चेंज झाला पटकन इथं एम I D C एरियात घुसल्यानंतर केमिकल वास.
सर सकाळ सकाळी सकाळ सकाळी फोन करून उठवतोय.
I- I, hero hero हिरो बनलाय.
तू यायला होता फोन करायचा.
हो काकी, बरे आहेत ना?
चालेल चालेल, ठीक आहे.
मित्रांनो आपण रामाच्या घरी आलोय आणि या ठिकाणी न्याहारी करतोय. धन्यवाद काकी. आणि हा रामाचा मोठा भाऊ इट्या.
डिलीट कर. डिलीट कर.
नाही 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 जाणार, हे जाणार. इट्या इट्या ते इट्याच.
वाट लावून टाकशील माझे तू.
बाय. सो मित्रांनो आता आपण चाललोय, कुठे चाललोय रामा?
I don't know, माहित नाही, पण चाललो कुठे तरी.
I don't know. अरे कुठे चाललोय पण?
नाही माहित.
हे फटकून जात रे तुम्ही
अरे प्लॅनिंग नसते आमची, इथून निघालो की निघालो अचानक भयानक.
अचानक भयानक. तर आधी आपण चाललोय प्रथमेशच्या घरी, तिकडून मग बॅगा वगैरे ठेवून पुढे कुठेतरी जाणार आहोत. आता माहिती नाही, यांना पण माहिती नाही, हे नेते तिकडे जायचा.
तीन चार ठिकाण आहेत, कुठं जाणार ते माहित नाही. हे बघा लागली गाडी खाली.
कुठे गेला? फोटो लय मोठे मोठे दिसतो मला.
कोलाड फाट्यावरती आहोत आणि पनवेल इथे आहे जवळजवळ अठ्ठ्याहत्तर किलो किलोमीटर, सेवन्टी एट, पुणे एकशे तेरा आणि महाड अठ्ठेचाळीस. आणि हे काय बाजारपेठ आहे का रे?
हम्म.
तिकडे नको थांब चढायची.
आणि या ठिकाणी बऱ्यापैकी गर्दी आहे. मार्केट एरिया पूर्ण.
हो गोलाट नाकाजवळ काय जायचं इथून कधी?
अरे मी ट्रेनचा बाबा माणूस.
तू ट्रेनचा माणूस.
होय विनयदा,
मला पण एवढं नाही बाबा लक्षात राहत.
आपण आपण ट्रेन आणि आपण ट्रेन <laughs> आम्ही बसचं नाही.
मी पण ट्रेनचा मालक.
गणपती असो, कुठला सीझन सीझन असो, काय असो.
थांब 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 थांब. काकांना पिकअप कमी आहे जरा.
त्याच्यामुळे हे बघ, हे बघ, हे दोन फिरतायत बघ, हे बघ.
ए वनवासी बघ. ए बाई, यांना ओळखलाव काय?
चला चालू पुढं.
<laughs> बट चल बाय बाय, जावा घरी. अरे कर ओपन फाटक दादा.
आणि काय
तिकडण्यांची येणाऱ्यांची गडबड, तिकडनं जाणाऱ्यांची गडबड नाही.
मग बघ आता
आता ये असं बघ, बघतो तू माझ्या बघ.
ते ॲव्हेंजर बोलतात ना, ॲव्हेंजर
अजून चालू करत नाही.
करतील करतील
अजूनही घेणार आहे गाडी.
मग बॉम्ब
चला चला चल चल, झालं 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 आलं आलं झालं झालं चालू झालं चालू झालं चालू झालं.
ते ऍक्टिव्ह थांबवलं नाही तर आपण या गाडीच्या पुढे घुसलो.
हे सर्व सर्व रायडर आहेत. चल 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 चल. हा लोड कशामध्येच थांबवलेला ते ना.
आता केवढं ट्रॅफिक लागलं लगेच.
ट्राफिक लगेच लागलं रे, जा जाम ट्राफिक होतं इकडे.
त्या ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह वाल्याला चालवता नाही येत आहे.
अरे बापरे. तर मित्रांनो हे बघा, लाईनच लाईन, लाईनच लाईन. ट्राफिक बघ ना सगळे.
डायलॉग आहे ते करतात का
हा गिरगर्दन घाट. घाट बोले तो ऐसा घाट, तीन तीन हाथी जैसा मतलब.
आता टर्न बघ, टर्न बघ, टर्न बघ.
बघा ढेंगावरून
मित्रांनो टर्न बघा, टर्न बघा, टर्न बघा. अरे लागली ना, होय गाडी लागली मेलास.
नाही अरे तो फुटता का
तर मित्रांनो तो टर्न तुम्ही बघितलात ना, बापरे ऍडव्हेंचर.
कुठे बरं जायचं होता.
हा मग मी काय बोलतो, जाधववाडी इथंच लागेल काय?
नको इकडून जाऊ ना. हम्म जादवडी इकडं आहे पण या आउट एरिया.
जाधववाडी हा अच्छा. आणि तू आहेत कुठे होतास तिथंच ना?
हम्म
हे आधी मित्रांनो रामा आणि संपूर्ण फॅमिली इकडेच राहत होती. आणि कधी इकडे इकडे गोव्याला कधी इकडे दोन वर्ष आले ना, म्हणजे आता हल्ली हल्लीच झाला तुम्ही, नाहीतर तर इकडेच होतात.
दोन वर्ष तीन वर्ष
आणि कोजेचा तिकडे एक घर आहे.
ए विनोद, हे काय ते काय लावले?
एम I D C आहे, कॉस्को
हिचीच का हिचीच कंपनी आहे काय?
याचीच कंपनी आहे.
याचीच आहे.
कंपनी नाही आहे, हा छोटासा एक करताय स्वतःचा पाण्याचा स्टोरेज आहे इथं.
अच्छा अच्छा, ह्याची कोदेचीच कंपनी आहे.
मेन इंटरनॅशनल कंपनी आहे ती. सेम आपल्या गावसारखा इथं,
बघ ना, सेम सेम. तर मित्रांनो आता आपण चाललोय रस्त्याने, म्हणजे कोदेच्या इकडे चाललोय आणि दोन्ही साईडला वरती बघा झाडे आहेत, सेम गावची फिलिंग.
गावची फिलिंग म्हणजे आम्ही गावातच आहोत ऍक्च्युली.
नाही नाही, पण तसं नाही, आपल्या इकडे
आपल्या इकडची
हा, आपल्या गावची फिलिंग.
सेम सेम
आणि अतिशय सुंदर असा रस्ता, रस्त्याच्या दोन्ही साईडला अगदी मनमोहक अशी सु- दुतर्फा झाडी आणि जवळजवळ आपल्याला बघायला मिळते की इकडे झाडीची जवळजवळ कमानीच आहे.
हिरवगार दिसते.
रस्ता पण आपल्या एवढाच आहे. <laughs> मग
हा, पण थोडंसं आपल्याला जपून ज- जायला लागेल, कारण दोन्ही साईडला झाडे असल्यामुळे समोर येणार येणारी गाडी आपल्याला दिसत नाही आहे. पण ठीक आहे, मस्त आहे. ओव्हरऑल एकदम जबरदस्त रस्ता आहे. तुम्ही बघू शकता, अगदी उन्हातून जरी आलं तरी पूर्ण सावली असणार या रस्त्यावर.
<laughs> तर मित्रांनो इकडे चिल्ली बिल्ली चाललेत, शाळेतून सुटली का ना मला नाही माहीत.
हा मेन रोड आहे. प्लीज प्लीज
आणि ह्या ठिकाणी हे मंदिर आहे.
शंकर मंदिर.
हा रामाची ओळख बघ इथे. अगो बाई, रामाची ओळख बघ, रामाला लगेच रामादा.
अरे वा, सुंदर असं महाराजांचं मंदिर आहे.
मित्रांनो रस्त्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला ही निवडुंगाची झाडं, निवडुंगच ना विनादा? हा, निवडुंगाची झाडं बघायला भेटतील. एक औषधी वनस्पती आहे. तर या ठिकाणी आहे जाधववाडीचा बोर्ड आणि रामाचा भाऊ उतरलाय. आणि या ठिकाणी आहे कोदे, प्रथमेश कोदे. तुमचं ग्राउंड हेच की कुठला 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 हे हे तर या ठिकाणी यांचं हे होम ग्राउंड आहे. तिकडे तुम्हाला खेळपट्टीमध्ये दिसत सुद्धा असेल. आणि याच ठिकाणी मॅचेस वगैरे भरवले जातात. आता लास्ट मे महिन्यामध्ये या ठिकाणी मॅचेस वगैरे होतात.
बघितलं का?
हो, होम ग्राउंड ना तुमचं. आणि समोर तिकडे तुम्हाला
पहिल्या बॉलात आउट झालेला हा माणूस. हा माणूस पहिल्या बॉलावर
अरे आणि माहिती आहे माहिती आहे, तू पण तू पण दोन बॉल खेळलास आणि एक कट लावून मारायला चल.
तो पहिल्या बॉलात आउट झालो.
आणि समोरच मित्रांनो इकडे घरे वगैरे दिसतात. एकूणच खूप छान निसर्ग सौंदर्य आहे आणि या निसर्ग सौंदर्याचा आम्ही मनसोक्त आनंद घेतोय. आणि पोरींचा लाडका बाबू प्रथमेश कोदे पीके लोकल आहेत आम्ही इथले.
ही गाडी बघतो, ही मागची इथं. अरे ही गाडी इथं
तुझा घर कुठला? हा काय बोलतो
अरे हा नाही हो, गाडी इथंच लावतोस ना?
तो जुना घर आहे.
भाऊ? कुठं राहायचा पहिला? हा समोर हा तुझा.
हा, त्याला त्याला बोल.
तर मित्रांनो रामा प्रत आधी इकडे राहायचा ह्या घरामध्ये, होय ना रामा? रामा तू इकडे राहायचास ना ह्या घरात? इकडे राहायचास तू आधी? कुठे राहायचास? ह्या घरात. तर इकडे. आणि कोदेचा प्रथमेश कोदे यांचं घर इकडे आहे.
काय बनाते
तर भाऊंच्या आम्ही घरी आलोय आणि हे भाऊंचं घर आहे.
रामाला लागलं, रामाला इथे
रा हा हो, रामा रामांचं सुद्धा घर आहे, रामभाऊचा.
चल मग
फायनली ना, फायनली आलो भाऊ. ते
फायनली आला <laughs>
फायनली आलंय.
किती जा तू आमच्या गा गावी आला होतास.
लय दिवसात.
आणि हे आई ना, मम्मी. तर प्रथमेश कोदे यांच्या आई, बाबांना बघितलं, ते आले होते ना, ते आले होते मे महिन्यात आले होते तेव्हा बघितलं. खूप छान पद्धतीने आपला पाहुणचार केलाय. तर आपला रामा आणि तिकडे प्रथमेश कोदे, धन्यवाद दो-, दोन्ही भावांना, कारण भाऊनी खूप छान पद्धतीने पाहुणचार केलाय. आणि आजचा दिवस संपूर्ण आपल्याला ते फिरवणार आहेत. आणि आता आपण चाललोय एका ठिकाणी, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉग, नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा नेक्स्ट
तिकडेच आहे,
नाव त्याचं काय आहे? सेक्रेट.
नेक्स्ट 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 व्हिडिओमध्ये तुम्ही पाहालच.
तिकडेच आहे.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? एकूणच ट्रॅव्हलिंग व्हिडिओ होता आणि त्यानंतर मग आपण प्रथमेश कोदे त्यासोबत आपला रामाच्या घरी गेलो होतो. तर I hope तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.